हाय, हॅलो, नमस्कार. Vaishali vlogs marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर सकाळी काल ज्या भेंड्या आणल्या होत्या, बघा थंडीमध्ये खूप छान छान भाज्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये आणि ह्या तर ताज्या टवटवीत होत्या. म्हटलं मुलांना डब्याला ह्याचीच भाजी करून द्यावी आणि मी चिरून सगळ्या पटपट घेतल्या, धुवून घेतलं पहिला आणि नंतर चिरून घेतल्या. फक्त आता मी त्या फ्राय करणार आहे, नंतर कोरडे मसाले घालून करणार आहे, कारण सकाळी सगळं मसाला विसाला करायला एवढा काय वेळ नव्हता मला आणि थंडी पण फार वाजत होती, उठायला पण लेट होत आहे, थंडीमुळे झोपून राहू वाटतं. आणि सकाळ सकाळचाच म्हटलं तुम्हाला वरूनचा व्ह्यू दाखवते. थोडं धुकं आलं होतं आणि खूप छान वाटत होतं. तर सगळा माझा डबा वगैरे तयार करून झालेला आहे, फक्त भरायचंच आहे. म्हणून मी सनबाथ घेण्यासाठी वरती गेले होते आणि छान कोवळं ऊन मी ॲब्झॉर्ब केलं आणि खाली आले. मुलाचा डबा पटपट भरून दिला. आता नाश्त्याला काय करायचं हा प्रश्न होताच आणि आज होता गुरुवार, मिस्टरांचा उपवास. म्हटलं आता आमच्यासाठी तर दोघंच होतो आम्ही, म्हणजे तिघेजण होतो. म्हटलं कालचा भात पण राहिला होता, म्हटलं तोच फोडणी टाकूया. आणि मुलांना फोडणी म्हणजे शिळा भात फोडणी टाकलेला फार आवडतो, तोच मी इथे आता फोडणी टाकलेला आहे. छोटा मुलगा आहे, मोठा मुलगा आता क्लासला दूध पिऊन गेला आणि परत येणार आहे तो डबा नेण्यासाठी. तेवढ्यात म्हटलं माझं सर्व आवरूया. आता सगळेजण गेलेले आहेत शाळेला आणि मिस्टर कॉलेजला आणि सगळं झाल्यानंतर माझी लोटझाड चालू होती आणि ह्यानंतर मी पूजा करून घेईन. कसं होतंय सकाळचं सगळी कामं करत करत हे कधी राहतात एक एक कामं, लोटझाड वगैरे. मी काय करते, सगळा नाश्ता आणि स्वयंपाक झाल्याशिवाय लोटतच नाही आणि कोण हात घालत बसणार, 10-15 मिनटं तरी लागतात. सगळ्यांचं सगळं झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. आता हे कांदेसुद्धा संपले होते, ते मिस्टरांनी काल आणले होते. आणि हा जो काय रॅक आहे तो सुरुवातीला जेव्हा लग्न झालं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा घेतला होता, तोच आम्ही वापरतोय. अजून देखील काही आठवणी कशा जपून ठेवल्या जातात त्याच पद्धतीने ह्यासुद्धा रॅक आहे. अजून काय तो रॅकसुद्धा चेंज करू वाटेना. किती आठवणी जपून ठेवता येतील तेवढ्या जुन्या ठेवण्याचा मी नेहमी प्रयत्न करते. तुटकी फुटकी असली तरी काय झालं, आपल्या त्यामध्ये आपल्या भावना अडकलेल्या असतात बघा, त्यामुळेच आणि काही गोष्टी न विसरण्यासारख्याच असतात, कारण फार कष्टातून काही वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत. अगदी 10 बाय 10च्या खोलीमधून संसार चालू केला होता. 6 घरं आम्ही भाड्याने बदलली आहेत आणि त्यानंतर स्वकष्टाने जागा घेऊन हे घर बांधलं आहे. मिस्टर आणि मी दोघांनी मिळून भरपूर कष्ट केले आहेत ह्या घरासाठी, तेव्हा ही इमारत आज छान अशी उभी झाली आहे.
आणि सोबतच माझं धुणंसुद्धा धुवून झालं, लगेच मी वाळत घातले, फरशी पुसून झालेली आहे. आणि वरूनचा व्ह्यू बघितलाच. आणि हे कपडे वाळलेले घड्यासुद्धा मारले. आता मिस्टर येतील म्हणून शाबूसुद्धा फोडणी. आता 4 वाजलेत आणि मला इतकी भूक जोरात लागल्या की काही सांगू शकत नाही. तर मी इथे भातसुद्धा चढवलेला आहे आणि इथे डाळ पण लावली. आता डाळीची आमटी भात करणार आणि खाणार, मुलं पण आल्यानंतर खातील. आणि हा बघा कॉर्नर बेडरूममध्ये अशी खुर्ची ठेवली आणि इकडून ऊन यायला लागले खिडकीतून बेडरूमच्या. तर आजच मी ही बेडरूमची खिडकी उघडली बरेच दिवसानंतर. तर ऊन 3 नंतर येतं ही गोष्ट मला आजच कळली, कारण ह्या खिडक्या बंद असतात, कधी ऊन येतं हे माहीतच नव्हते ह्या खिडकीतून. तर आज तर समजलं, म्हटलं तर रोज 3 नंतर मी इथेच बसेन, माझा Cozy Corner म्हणू शकता ह्याला. आणि इथे बसून मी छान एडिटिंगसुद्धा केलं. आणि इकडे मी दाखवायला लागले ते माझा टॉप दाखवायला, एक 5-6 वर्षापूर्वी मी शिवलेला टॉप आहे तो. तर त्याची बॅक डिझाईन इतकी सुंदर झालेली आहे, मी दाखवते जवळूनसुद्धा. तर मी बेसिकच माझं टॉपचं तरी माझा शिवण क्लास झाला होता. मी 10वीनंतर जसं शिकले तसं एकदाही मी ड्रेस कोणताही किंवा ब्लाऊज किंवा कोणताही शिवणमधलं माझं तरी मी कधीच बाहेर टाकलेलं नाही आजपर्यंत. जसं शिवायला शिकले तसं मी माझं मीच शिवते सगळे ड्रेस. आणि ही बघा बॅकची डिझाईन. सारखं सारखं मी तुम्हाला काय सांगते, कारण तुम्हीसुद्धा मोटिवेट व्हाल आणि तुमचे ड्रेस किंवा तुमचं जे काय ब्लाऊज असेल ते तुम्ही यूट्यूबवरून शिकून स्वतः शिवू शकाल. कारण पहिल्या पहिल्यांदा बघा कुणालाच कॉन्फिडन्स नसतो, कॉन्फिडन्स असा शब्दसुद्धा उच्चारायचा नाही. अशा वेळेला जे कापड येईल हातात जसं ते सांगतात त्याच पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग केलं तर अगदी परफेक्ट बसतं. कॉन्फिडन्स गेला ह्याच्यावर म्हणून सांगायचं. आणि स्वतः शिवलं की काय आनंद असतो ते स्वतःला माहीत. जगात कुठेही तुम्ही कितीही पैसे देऊन तो आनंद आणि समाधान कधीच विकत घेऊ शकणार नाही. तर मी त्यामुळे मला इतकं समाधान वाटतं मी माझं माझं शिवल्यानंतर की कशी येईल तशी येईल टीप ह्याचा विचार करायचाच नाही. आपण स्वतः शिवले म्हटल्यानंतर ते काय सांगायचं त्याचं काय सांगू शकत नाही. आता हा ड्रेस टॉप इतका हातात घेऊन मी त्याच्यावर प्रेम करत होते आणि त्याचं कापडच इतकं सुंदर आहे. इथं लोकल मार्केटमध्ये आमच्याच गावात घेतलेलं आहे, पण कापड काय सांगू, मस्तच आहे.
इस्त्री करायला घेतले, एक 5च मिनटं झालं इस्त्री चालू करून, तर लाईट गेली. 4 ते 5 वेळा लाईट आली गेली आली गेली, असा अर्धा पाऊण तास झालेला आहे. त्यामुळं काय इस्त्री होत्या का नाही असं वाटायला लागले, म्हणून मी इस्त्री मारायचं मी नेहमी कंटाळा करत असते. कारण असं होतं नेहमी मी जेव्हा मारायला बसले की लाईट कधी सकाळपासून तर होती, आता नेमकं 4-5 वेळाला गेलेलं आहे, पाऊण तास झालं. आता मी हा भाग तरी स्किप करेन असं वाटते, उद्यालाच होईल हे सगळं.
तर असं होतं, लाईटीचं काय सांगता येत नाही, कधी येत्या कधी जात्या. तेवढ्यात मी भात आणि आमटी खाऊन घेतली.
आता 5ची वेळ झाली आहे आणि आपल्या नेहमीप्रमाणे गाई गुरं चरायला आलेली आहेत. इकडे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीसुद्धा चालू झाली. 6-6:30 वाजलेले आहेत. कणिक मळून ठेवली. अहो येण्याची वाटच बघत होते केव्हा येतील. आता इकडे तांदूळ धुवून सुद्धा लावला मी भातासाठी, कारण भात मगाशी लावलेला संपला आणि एक्स्ट्राचं जे काय वाटण मी नेहमी बनवते तेच बनवत होते. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा. आणि हे मी तुम्हाला दाखवत आहे की रानमेव्याची भाजी आलेली आहे. हिवाळ्यातील पहिली भाजी म्हणू शकता आणि हा रानमेवाच म्हणावा लागेल. खूप सुंदर आणि हिवाळा कधी येईल आणि ही भाजी कधी मला खायला मिळेल याची मी वाटच बघत असते. आणि पहिल्यांदा आज आणलेली आहे ह्या सुगीची भाजी, तर तीच आज मी बनवणार आहे. छानपैकी लसूण ठेचून घेणार आणि कशी फोडणी देते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार. इकडे वाटणसुद्धा झालं माझं. आणि शक्यतो लसूण नुसता ठेचायचा झाला तर मी खलबत्त्यामध्येच चेचून घेते ठेचून, कारण खलबत्त्यातली जी चव आहे ती कशातही नाही, रिअल टेस्ट जी म्हणतात त्या पद्धतीचीच मिळते. तर मी फक्त लसूण फोडणीला घातलेला आहे तेलामध्ये, थोडंसं तेल तापवलं पण करपू देणार नाही अजिबात. त्याच्यामध्येच छान धुतलेले आहे 2-3 वेळा. शेवटच्या पाण्यातून एकदा मी काढून घेतली भाजी. मी काही चिरली नाही कारण निवडताना इतका मला त्रास झाला, 1 तास मी निवडत होते. न चिरताच आज टाकणार आहे. तर फोडणी टाकून घेणार आणि त्यामध्ये कोणतेही मसाले मी घालणार नाही. आता माझा हात लडबडत होता एका हातात धरल्यामुळे आणि एका हातात न मी हे शूट कराले आणि एका हाताने टाकाले, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर मी छान अशी फोडणी मारलेली आहे भाजीला आणि त्यामध्ये आपला शेंगदाण्याचा कूट, जरासं मीठ, असं इतकंच मी घातलेलं आहे आणि हळद आणि साखर. आता माझ्याजवळचा हिंग तर आज संपलाय, आता सांगणार आहे उद्या आणायला आहे, त्याच्यामध्ये आज ॲडजस्ट करून घेणार ही भाजी, कारण हिंगाशिवाय काय भाजीला चव येणार नाही हे खरं आहे, पण आहे तर त्या ह्याच्यात मी ॲडजस्ट करून घेते आजच्या पुरतं. आणि इकडे आमटीला सुद्धा मी साधी आपली जिरं, मोहरी, हिंग, हळद, हिंग तर नाहीच आहे, हळद, चटणी, मीठ आणि जे काय मी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर कांद्याचं वाटण केलं होतं, कांदा नाही ॲक्च्युली त्यामध्ये जे काय वाटण केलं होतं तेच मी त्यामध्ये घातलं.
आईनं दिलेली आपली कोल्हापूरची कांदा लसूण मसाला चटणी घातली. आणि हे बघा, जो काय बिर्याणी राईसमधला थोडासाच मसाला राहिला तो मी घातला. ॲक्च्युली माझा बनवायचा राहिला आहे गरम मसाला, तर मी बनवून गेली. इकडे आमटीसुद्धा झाली.
मुलं 5:30ला आली, आल्या आल्या भात आमटी खाल्ली, थोडा वेळ गॅप घेऊन मग दूध प्यालीत. आणि त्यानंतर आमचे आहो आले आणि आहोंनी येताना भेळ घेऊन आले होते. छान अशी भेळ आम्ही एन्जॉय केली. मी काय ती व्हिडिओ त्याचा काही घेऊ शकले नाही, सर्वांनीच खाल्ली. त्यानंतर चहा छान झाला. थंडी फार पडल्या त्यामुळे दोघांनी पण आम्ही चहा घेतला. त्यानंतर मी भाजी नीट केली. त्यानंतरचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता सर्वांचं आमचं जेवण झालेलं आहे छान. आणि आपले नेहमीची रोजची कामं जेवणानंतर तीच चालू होती. गॅस मी स्वच्छ घासून पुसून काढला व्यवस्थित. आणि जे काय दुधाची पिशवी आलेली होती तीच म्हटलं लगेच तापवून ठेवूया, नाहीतर सकाळची घाई गडबड उठते. कधी कधी मी तशीच फ्रीजला ठेवते, कधी सकाळी तापवते, कधी आत्ता तापवते. तर आत्ताच तापवते म्हटलं, सकाळी उठून थंडीत फार मला गडबड होते. आणि ही मटकी बघा आपण काल भिजवली होती, ॲक्च्युली 2 दिवस चांगली भिजली. आणि मी रुमालमध्येच असं बांधते, माझ्याकडे काही स्प्राऊट मेकर वगैरे नाही, आणि असला तरीसुद्धा मी वापरला नसता, कारण मला ह्या जुन्या पद्धती आणि जुन्या चालीरीती फार आवडतात. अशा पद्धतीनं जुन्या पद्धतीनंच केलं तर आपल्याला आपल्या शरीराला पण ते चांगलं असतं आणि आपल्यालासुद्धा. आणि त्याच्यावर काय करणार, मी झाकून ठेवलं आणि दूधसुद्धा तापवलं.
तर आजचा Vlog इथेच थांबवते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगाल अशी आशा करते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. पुन्हा भेटू नेक्स्ट Vlogमध्ये, तोपर्यंत बाय.